कोई कान्हा के गले, राधा कैसे न जले, आग तन मन।
नमस्कार, आम्ही निघतो आहे भुर भुर, म्हणजे आमचा इव्हेंट आहे गरब्याचा, तो आहे कारण
कपडे बघून समजलेच असाल तुम्ही, गरब्याचा इव्हेंट आहे.
<laughs> तर आम्ही चाललोय Karanja ला. Karanja ला आहे इव्हेंट आणि आमचे दोन पार्टनर याचे आहे, एक म्हणजे अद्या आणि दुसरी म्हणजे मॅनेजर काका. आम्ही त्यांना घ्यायला चाललो आहे. ही गोष्ट आता आठ वाजले आहे, आम्ही आठ वाजता निघतोय Karanja साठी. तर माहित नाही किती वेळ लागतो तिथे पोहोचायला. म्हणजे मला भूक लागली आहे आताच, म्हणून मी माझं खायचं सामान घेतलेलं आहे सोबत आणि पाणी.
उपवास आहे आम्हाला.
<laughs>
उपवासात काय माहितीये का, दरवेळेस काही ना काही असतंय, पण यावेळेस सगळं फिरून राहिलो आम्ही आणि उपवासात फिरून राहिलो. उपवाशी पोटी आम्हाला <laughs> सगळे दर्शन होत आहेत सगळीकडचे.
गोष्ट Amravati च्या सगळे आम्हाला देव्या बघायला जायचं होतं, पण ते राहून गेलं. आता बघू, टाइम जर भेटला तर जाऊ. मी असं ऐकलंय की यवतमाळच्या देवी पाहण्यासारख्या असते.
आपण मागच्या वर्षीच पाहून आलो.
हो, मागच्या वर्षी पाहून आलो आपण, पण तिथे दरवर्षीच काही ना काही वेगळं करतात, क्रिएटिव्ह असते आणि मस्त पण राहते आणि देव्या पण मस्त असतात.
हा, खूप क्रिएटिव्ह असत.
आणि यावर्षी अंबादेवी आमच्या Amravati मध्ये जी आहे, खूप मानतात अंबादेवीला. दरवर्षी तिथे आम्ही जात असतो, पण यावर्षी तिथे पण जाणं नाही झालं. दोन दिवस उरले आणि जाऊ.
मी मी नसतो जात दरवर्षी, मी नसतो जात.
हे नाही जात, आम्ही जात.
मी नऊ दिवस उपवास करतो दोन्ही टाइम निरंकार, पण मी नऊ दिवस नाही जात देवी अंबादेवीच्या मंदिरात, कारण की विनाकारणाची गर्दी असते तिथे. मी दसऱ्याच्या नंतर जात असतो.
हा, गर्दी खूप भयंकर असते.
हा,
आणि मेन म्हणजे काय रिझन आहे दुसरं जाण्यासाठी, कारण तिथे ना असे खूप सारे शॉप्स लागतात, वेगवेगळं सामान येते विकण्यासाठी. मला ते बघायला खूप इंटरेस्ट येते, म्हणून मी जाते
वा.
खरंच.
कोण बोलतोय? कारण की इतकी मेहनत करतो माणूस तुम्हाला एनर्जेटिक फील होण्यासाठी. तर आमचं जाऊ द्या, पण तो माणूस जो शो उचलतोय त्याच्यासाठी आता टाळ्या झाल्या पाहिजे. आवाज आला पाहिजे. Karanja चा किती दूर छत्रपती शिवाजी महाराज की. हा, आता वाटलं Karanja आल्यासारखं. आता मला येण्यात तुम्हाला इंटरेस्टेड आहे बा ऐकण्यासाठी. मी काही कॉमेडी वगैरे करत नाही, मी फक्त माझ्या घरात जे घडतं ते दाखवतो. जास्त करून चांगलं चांगलं दाखवतो. अं, बाकी मार जे लागला असला ते दाखवत नाही. त्या मुलींना तो आवडत नाही. अं, म्हणजे असं नाही, ॲज अ हसबंड आवडत नाही. हे हे बॅक बेंचर्स आहेत, कन्फर्म बॅक बेंचर्स आहेत ना. तुम्हाला बघूनच समजलं मगाशी की काहीतरी वेगळं जे करून आले ते फक्त माझ्यासारखेच असू शकते. तर तुम्ही आवडले मला ग्रुप कोणते, एका ग्रुपचं नाव सांगून द्या कोणत्या. हे अण्णा ग्रुप आहे की काहीतरी चेअर द्या, काहीतरी क्रिएटिव्ह करून आले, चेअर द्या. नाही, कारण थोडी खूप कंजूस आहे. तरीही एका दिवसात तुम्ही हे तयार केलं, सेट लावले, सगळी अरेंजमेंट केली आहे. मला हॅट्स ऑफ आहे तुमच्या टीमला नवरंग क्लबच्या. आणि त्याच्यानंतर एवढी पब्लिक आली आहे आमच्यासाठी, तर मला पब्लिकसाठी एकच गोष्ट ऐकायची आहे. पुरुष मंडळी, इथं आपल्या इंडियात पुरुषासाठी काहीच केलं जात नाही, पण मला तुमच्यासाठी करायचं आहे. एकदा जोरात टाळ्या पुरुष मंडळी. Thank you.
कशी कानात वाजून रायली सनाई माया, हळदीन रंगून गेली माई काया. कानात वाजून रायली सनाई माया, हळदीन रंगून गेली माई काया. क्लब नाही पब नाही उज्जैनले जाऊ, सात जन्म एकराची शपथ घेऊ. क्लब नाही पब नाही शेगावले जाऊ, सात जन्म एकराची शपथ घेऊ. क्लब नाही पब नाही, क्लब नाही पब नाही. हातात हात देण.
A few moments later.
आमची हालत पण तुम्हाला समजत असणार आहे की आम्ही आता कोणत्या तालामध्ये आहे की कशामध्ये आहे. आता आम्ही चाललो आहे Karanja वरून घरी Amravati, पण इतकं थकलो आहे. आम्ही गेलो तिथं आम्हाला नाश्ता दिला. आम्हाला उपवास होता तर आम्ही उपवासाचा नाश्ता केला छान मस्त पोट भरून. त्याच्यानंतर आम्ही इव्हेंटला गेलो. इव्हेंटला गेल्यानंतर आमचं स्वागत केलं Shashank Udakhe and Kiran ma'am, Shashank Udakhe and Kiran ma'am, Shashank Udakhe and Kiran ma'am.
रस्ता चुकवला, रस्ता रस्ता चुकवला,
आणि Kiran Udakhe पण म्हटलं.
हा Kiran Udakhe पण म्हटलं. आणि ते इतक्या वेळा म्हटलं, इतक्या वेळा म्हटलं, अरे बाप रे बाप, म्हणजे मी अशी शॉक होती.
रस्ता चुकवला,
अरे
रस्ता चुकवला. चांगला नाही आहे रस्ता,
तर कुठं जायचंय? मागं जायचंय?
ओ ओ
म्हणून जावं लागेल, मागं जायचं.
तू बोल, तू बोल.
ह्या रस्ता चुकवलेला आहे. आम्ही भलत्याच रस्त्याने जात आहे.
जिथं
आता यू टर्न मारून सरळ रस्त्याने जाणार आहे.
आपण जाते
सांगते कधी दोन किलोमीटर दूर आल्यावर.
पण
बैगन.
स्टेजवर बोलवलं. स्टेजवर बोलवल्यानंतर आमचं स्वागत केलं, पुष्पगुच्छ देऊन फ्रेम दिली. आमच्या नोट आहे आणि त्या नोटवर आमची अॅनिव्हर्सरी डेट आहे, पण ती चुकली.
ज्याच्यात नोट आहे, पण ते अॅनिव्हर्सरी डेट
ॲक्च्युली एक चोवीस बरोबर आहे, एकोणीस झालं ते सतरा पाहिजे होतं. आमची सतरा एक दोन हजार चोवीस अशी अॅनिव्हर्सरी डेट आहे. तर हा की ते हा पण ते खूप छान वाटलं मला, गिफ्ट मस्त आहे.
पण त्या काकांनी प्रॉमिस केला आहे की आम्ही पाठवू म्हणून सतराची नोट. आणि त्यांनी ऑटोग्राफ पण घेतला.
आणि हा त्यांनी त्याच्यानंतर आमच्या दोघांचा ऑटोग्राफ घेतला, बर्थडे पण देऊन घेतले, मॅनेजर मॅडमचा नंबर पण दिला आम्ही त्यांना.
एक किलोमीटर नंतर लेफ्ट
स्टेजवर फोटो काढले खूप साऱ्या लोकांनी.
हा
मग आम्हाला मदतला स्टेजवर बोलवलं. तिथे बोलवल्या बोलवल्यानंतर पण आमच्यासोबत खूप सारे फोटो काढले. पण तिथे आम्ही थोडा वेळ आम्ही बोललो असंच, ते बघून घ्याल ब्लॉगमध्ये काय बोललो ते. आणि मग नंतर आम्ही डान्स केला, गरबा केला, सॉरी डान्स नाही गरबा केला. <laughs> तो थोडासा चुकला पण ठीक आहे.
आता आहे लेफ्ट.
आणि प्रत्येकासोबत गरबा केला.
हा ते काय म्हणतात त्याला, असं बूम करून असं ते फटाके फुटल्यासारखं ते नाही का बाहेर पडते असं कचरा कचरा कचरावाला <laughs> कचरा बॉम्ब.
कचरा बॉम्ब.
<laughs> एवढं आवडलं की त्यांनी मला असं उचललं आणि गोल गोल फिरवलं खूप वेळ, आणि मला ते फिरून मस्त वाटलं, मजा आली.
मलाही फिरवून मजा आली.
<laughs> मी त्याच्यामध्ये फोटो हा
म्हणजे एक मुवमेंट असते ना तो की खूप लग्नात आम्हाला करायचा होता रिसेप्शनला, पण हिने एवढा मोठा घागरा घातला होता त्या आराधनाचा की माझ्या हातात घेऊन मी फिरत होतो, मीच नव्हतो दिसत त्या घागऱ्याच्या मागं.
<laughs>
तर आज प्रॉपर आला व्हिडिओ मस्त.
हा आणि ते मस्त गरबा केला, सॉरी गरबा केला. गरबा झाल्यानंतर आम्ही फोटोज काढले. नंतर मग ते म्हणाले की जे इथे आलेले आहे कॉम्पिटिशन्समध्ये पार्ट करायला त्यांच्यासोबत तुम्ही एक एक स्टेप करा, डान्स करा सगळ्यांसोबत. म्हटलं ओके. मग आम्ही खाली उतरलो. खाली उतरल्यानंतर जेवढे पण ग्रुप्स होते दहा बारा जे काही असेल त्यांच्यासोबत आम्ही एक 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 कशाला खूप सारे स्टेप्स केल्या छान मस्त. ते पण बघा. आणि मजा आली गरबा करताना.
खूप वर्षानंतर <laughs> खूप वर्षानंतर गरबा केला असा आणि खरंच मजा आली.
आणि lovely people, Karanja people, lovely people.
मी लहानपणापासून कधी गेली पण नाही गरबा खेळायला वगैरे. पुण्यात होती तेव्हा यांच्यासोबत गेली होती एकदा तिथे, पण तिथे की गरबा केलाच नाही आम्ही दोघांनी.
आम्ही सगळ्यांना गरबा बघून आम्ही घाबरलो.
<laughs> टाइमपास केला आणि वापस आलो. पण आज खरंच मजा आहे. नंतर मग खूप साऱ्या लोकांनी फोटो काढले, इतके फोटो काढले, इतके फोटो काढले, इतके फोटो काढले की खूप फोटो काढले, फोटोच फोटो काढले. आणि हा,
तुझी इच्छा पूर्ण नाही झाली.
गरबा खेळण्याची माझी इच्छा.
माझी गरबा खेळण्याची इच्छा पण पूर्ण झाली. आणि मला आता असं वाटत आहे की यार मी लेहंगा घालून यायला पाहिजे होता हा ड्रेस घातल्यापेक्षा.
<laughs>
मी म्हटलं
<laughs> दोन गरबा नाही नाचली असती मी, उलट छान आलं असतं.
पण लेहंग्यात नाचली कशी असशी तू?
हलका वाला घ्यायचा.
हलका वाला घातलं असतं ना तर झालं असतं. पण ठीक आहे, जाऊ दे, जे होते ते चांगल्यासाठी होते. पण हा पण ड्रेस काप्यानी आराधनामधून घेतला होता ऍक्च्युली, पण म्हटलं यार मीच घालून घेते, कारण आज ना माझं जीवावर आलं होतं, म्हणजे असं
काव्याने घेतला होता?
चूज केला चूज केला होता बस.
चूज केला होता.
मी म्हटलं काव्यानेच घेतला होता.
नाही नाही नाही, काव्याने चूज केला होता घालासाठी, तर मग मी आज घातला तो.
अच्छा.
आणि बघितला पण नाही तिथे की कसा आहे कसा नाही. तो कसा घडी मारून होता, तिला आवडला, हा घेतला, हा घेऊ म्हटलं ठीक आहे घेऊन घे.
हा, दिसायला चांगलं असलं की काही सूट होते, माहीतच आहे.
<laughs>
आता माझ्याकडून शिकली ना मी, काही पण घालतो, सेक्सीच दिसतो. तू तर तारीफ करशील नाही, स्वतःची स्वतः करून घ्या.
ये बड़ी अच्छी बात कही आप.
मी एवढी तयारी केली, काही झालं, सगळे ड्रेस घातला, तो घरून निघाल्यापासून एक तर एक एक तरी तारीफ केली म्हणजे एक एक वेळा तरी बोलला मला काही की तू छान दिसत आहे की काय, काही काही
अशी लात मार ना.
कधी बोलला सांग, खरं खरं सांग.
हा ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
नाहीच बोलला तू.
मी जीवनभरापासून पैदा झाल्यापासून मी एवढे वेळा एवढे कपडे घातले दुनियाभराचे, तुला कधी चांगलं म्हटलंय मला?
म्हटलंय म्हटलं घातलंय तेव्हा घातलंय, मी बोलली की आज
चल. हा, आज
कालच म्हटलं आपण
छान दिसत आहे.
मी
काल पण म्हटलं
ते शॉपिंगला गेलो होतो तेव्हा.
आज मी हिला म्हटलं तयार झालो, केस केस केले, म्हटलं रन ठीक आहे का? रन पाहत बी नाही, रन लक्ष बी नाही देत, रन काय बोलत बी नाही.
पाहिलं मी मिरर मधून बघितलं मी. <laughs>
मग मी काय बोलू, मला राग आला.
शटअप, बघितलं होतं मी. आणि फक्त मग म्हटलं मी काय बोलू आता याच्यावर, म्हणून मी काही रिप्लाय.
आणि पूर्ण गरबा करताना पुऱ्या गरब्यात एवढ्या पोरी, एवढ्या बाया, एवढ्या सगळ्या घेत, पण मी तुझ्याकडे पाहूनच नाचत होतो, ते नाही दिसलं तुला.
कधी पाहिलं तू माझ्याकडे? मीच पाहत होते तुझ्याकडे.
झालं, तू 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 बाकी माणसं बाया पाहत होती वाटते, तू लक्ष नाही आहे.
नाही, मी गरबा खेळताना बघू तुझ्याकडे बघत होती.
क्लिप टाक एडिटर, क्लिप टाक एडिटर, क्लिप टाक डान्सच्या.
तू पाहून घेशील, बघशील बघशील ब्लॉग मध्ये बघशील, ब्लॉग मध्ये बघशील तू, तुला दिसेल की मी तुझ्याकडे बघत आहे म्हणून.
तू पाय.
मला पण दुखत आहे आता खूप जास्त आणि मला भूक पण लागली आणि उपासाचा काही भेटणार पण नाही, कारण टाइम झालाय बारा.
हिला आधीच म्हटलं होतं की रात्रीसाठी थोडासा डब्बा ठेव, डब्यात उसळ आणलेली आहे. नाही, येता येताच खाऊन घेतली, तिथे पोहोचल्यावर खाल्ली आणि हिला आताही भूक लागली आणि उपास आहे.
अरे आपण नाचलो ना मग.
मग मला माहित होतं ना, मी म्हटलं तर ठेव थोडीशी, नाही ठेवली.
हा, एवढा टाइम झाला तिथे माहित पण नाही पडलं आम्हाला की आता किती वाजले आहे किती नाही काय. पण खरंच मस्त झाला आजचा इव्हेंट, मजा आली मजा आली मजा आली.
मजा आ गया.
आता मी असं मोबाईल पकडून पकडून माझा हात दुखत आहे.
मग अरे, तुम्हाला पण मजा करायची असेल अशीच तर या दोघांना तुमच्या पण सिटीत बोलवा.
नंबर
कॉन्टॅक्ट दिलेला आहे इंस्टाग्राम बायोमध्ये.
नाही, नंबर सांग.
Nine six six five two six zero nine nine three.
Like, comment, share. काय उठला काय? Thank you.
Thank you.
Hype पण करा. या एवढंच नाही वाजलं हवेवर, हवेन गाडी गाडी.
समोर स्पीड ब्रेकर होता. ग- लक्ष दे गा तिकडे.
अबे, ते स्पीड ब्रेकर दिसत नाही ना तो. हे काय डबल आला.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.